यांच्यामुळे आणि आमचे नगरसेवक मनोज दादा देसले यांच्यामुळे आमच्या वाडीत दोन इमारती उभ्या आल्या, एक व्यायामशाळा, एक समाज हॉल. आज आमची वाडी मुरबाड तालुक्यामध्ये असून तरी लोकांना ती वाडी माहीत नव्हती. मुरबाड तालुका तर साहेब लांबची गोष्ट आली, मुरबाडमध्ये असून सुद्धा लोकांना माहिती नव्हती. आज त्याच वाडीची चर्चा मुरबाड तालुक्याच्या प्रत्येक गावागावात होते साहेब. हे सर्व तुमच्या आणि मानसी वहिनी, आम्ही वहिनी बोलतो, आमची वहिनी मानसी ताई वहिनी आणि आमचे दादा मनोज दादा देसले नगरसेवक यांच्यामुळेच हे सर्व काही गोष्टी शक्य झाल्या. साहेब, ह्या आमच्या गावात कॉन्क्रीटचे रस्ते आले, रोड लाईट लागली, पाण्याची सुविधा आली, अजून भरपूर काही सुविधा आल्या. आमच्या वाडीत मंदिर नव्हतं साहेब, मंदिर पण झाला, स्मशानभूमी, एवढी कामं केली दादानी. म्हणजे आम्ही दादा बोलतो, मनोज दादानी आमची एवढी कामं केली. आणि सर असा एकच नगरसेवक आहे, बाकीचे असतील ते काही मला माहीत नाही, मी भाऊ बाकीचे असतील ते काही मला माहिती नाही, पण असं एकच नगरसेवक आहे का जो प्रत्येकाची विचारपूस करतो, प्रत्येकाला गाडी थांबून त्याला त्याच्या जोडीला बसवतो. आज आमच्या वाडीत 60-70 पोरं आहेत साहेब, 60-70 पोरं आहेत. प्रत्येक पोराला भावासारखा जीव काढतो, मोठ्या भावासारखा, आणि प्रत्येक पोराला चांगली शिकवण देतो. असं हे नगरसेवक म्हणजे एक नंबर माणूस आमचे दादा. असा नगरसेवक मी कधी आयुष्यात बघितला पण नाही, बघणार पण नाही. दादानी तुम्ही असतात असू द्या, त्यात काही विषय नाही, पण असा नगरसेवक ना मी तरी माझ्या आयुष्यात कधी बघितला नाही. साहेब, काही चुकलं असेल येडावाकडा तर माफ करा. मी काही शाळेत पण कधी भाषण नाही केला, ही फर्स्ट वेळ आहे माझी साहेब, त्यामुळे काही चुकलं असेल तर माफ करा, ॲडजस्ट करून घ्या. दोन शब्द संपवतो.